डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. कोपरगाव शहरातील आयशा कॉलनी, हाजी मंगल कार्यालय परिसर आणि तेथील कुरेशी वस्ती या ठिकाणी पोलीस निरीक्षक भगवान मथुरे तसेच त्यांच्या पथकानं कारवाई करून 1,70,000 रुपयांच्या मुद्देमालासह 8 जणांवर कारवाई केली आहे. यामध्ये 6 जिवंत गोवंश जनावरांची सुटका केली गेली आहे. शहरातील संजयनगर, आयशा कॉलनी, हाजी मंगल कार्यालय परिसर, कुरेशी वस्ती तसेच हाजी मेहबूब कॉलनी या परिसरातील तब्बल 12 ठिकाणचे कत्तलखाने आणि गोमांस विक्री करणारी दुकानं उद्ध्वस्त करत जिवंत 6 गोवंश जनावरं, अंदाजे रक्कम 60,000 रुपये, तसेच गोवंश जनावरांची बेकायदा अमानुष कत्तल करून मांस विक्री करणाऱ्या 12 ठिकाणी धाडी टाकून अनेकांची पोलिसांनी धरपकड सुरू केली. ही धडाकेबाज कारवाई शनिवारी सकाळी 10:30 वाजेपासून दुपारी 2 वाजेपर्यंत सुरू होती. शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार, आशिष शेळके, उपनिरीक्षक भूषण हंडोरे आणि स्वतः पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांची स्वतंत्र 5 पथकं तयार केली गेली. त्यात 13 पोलीस कर्मचारी आणि 2 महिला पोलीस यांनी संपूर्ण परिसरात धाडसत्र सुरू केलं. वेगवेगळ्या गल्लीत पोलिसांनी छापे टाकले, तर बंदूकधारी पोलिसांना पाहताच मांस विक्रेत्यांची एकच पळापळ सुरू झाली. अनेकांनी गोमांस सोडून कत्तलखान्यांकडे पळ काढला, तर काही जण आहे त्या ठिकाणी बसून पोलिसांच्या स्वाधीन झाले. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी कोपरगाव नगर परिषदेचे आरोग्य निरीक्षक सुनील आरण यांना घटनेची माहिती दिली, तर पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर दहे यांना बोलावून संबंधित विक्रीला असलेला गोमांस कोणत्या जनावरांचा आहे याची तपासणी करण्यासाठी मांसाचे तुकडे प्रयोगशाळेत पाठवले. नगर परिषदेचे आरोग्य निरीक्षक सुनील आरण त्यांच्यासोबत 2 सुपरवायझर, 6 सफाई कामगार यांनी पोलिसांनी पकडलेलं गोमांस भरण्यासाठी 2 ट्रॅक्टर लावले. एका ट्रॅक्टरमध्ये गोमांस, गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल करून राहिलेले कातडे आणि इतर टाकाऊ मांस ताब्यात घेऊन पोलिसांच्या साक्षीनं त्याची योग्य ठिकाणी विल्हेवाट लावली आहे. कोपरगाव पोलिसांनी पहिल्यांदाच एकाच वेळी अनेक ठिकाणी छापे टाकले. काहींनी तर थेट राहत्या घरामध्ये जनावरांची कत्तल करण्याची व्यवस्था केली होती. 3 ठिकाणचे कत्तलखाने पोलीस, नगर परिषद प्रशासनानं उद्ध्वस्त केले, तर नगर परिषदेने मांस विक्रीसाठी तयार केलेल्या पत्र्याच्या 22 गाळ्यांपैकी अनेक गाळ्यांमध्ये बेसुमार गोवंश जातीच्या मांसाची विक्री सुरू होती. अखेर विक्रीसाठी ठेवलेलं सर्व मांस ताब्यात घेतलं गेलंय.
यावेळी काही विक्रेत्यांनी आणि कत्तल करणाऱ्यांनी पोलिसांपासून बचाव करण्याचा प्रयत्न केला, तर काहींनी आपली स्टाईल वापरण्याचं धाडस केलं. मात्र पोलिसांपुढे कुणाचंच काहीही चाललं नाही. त्यामुळे नेहमीच थातुरमातूर होणाऱ्या कारवाईतून पुन्हा जैसे थे अशा गोवंश कत्तल करणाऱ्यांना यावेळी पोलिसांनी चांगलाच घाम फोडला.
कोपरगाव शहरामधील आयशा कॉलनी, त्याचप्रमाणे कुरेशी मोहल्ला या ठिकाणी गोवंशाची अवैधरित्या कत्तल केली जाते अशा बातम्या आम्हाला मिळालेल्या होत्या. त्याच्या आधारे आज आम्ही बातमीदार आणि आमच्या पथकासह कोपरगाव शहरातील आयशा कॉलनी, त्याच्यानंतर महबूबनगर, कुरेशी मोहल्ला या ठिकाणी अचानक जाऊन संपूर्ण परिसरातील ज्या ज्या ठिकाणी यापूर्वी कतलीचा इतिहास आहे किंवा ज्या ज्या ठिकाणी यापूर्वी असे गुन्हे घडलेले आहेत अशी सर्व ठिकाणं आणि नवीन काही ठिकाणी असे उद्योग केले जातात का याची पाहणी केली. त्यासाठी वेगवेगळी पथकं तयार करून त्या पथकांच्या मार्फतीने आम्ही सगळीकडे तपासणी केली आणि झडत्या घेतल्या. त्यावेळेला आम्हाला असं दिसून आलं की जवळजवळ 5 ठिकाणी अशा प्रकारे काही ठिकाणी गोवंश, जिवंत जो गोवंश कतलीसाठी बांधून ठेवलेला आहे, काही ठिकाणी गोवंशाची कत्तल करून मांसाची विल्हेवाट लावल्याचा प्रकार झालेला आहे आणि काही ठिकाणी गोवंश कत्तल केलेलं मांस मिळून आलेलं आहे. आम्ही अशा जवळजवळ 12 लोकांवरती याची कारवाई केलेली आहे. या कारवाईसाठी आमचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शेळके, श्री पवार, पोलीस उपनिरीक्षक भूषण हंडोरे आणि आमच्या सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी वेगवेगळ्या पथकांनी सदरची कामगिरी केलेली आहे. यासाठी अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री कलबुर्मे साहेब आणि उपविभागीय अधिकारी श्रीयुत वमने साहेब यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही सदरची कारवाई केलेली आहे.
साहेब, ह्या परिसरात वारंवार गोवंशाची कत्तल होती. एक पोलीस निरीक्षक म्हणून तुम्ही यापुढे काय पावले उचलणार?
माझं कोपरगाव शहरातील सर्व बांधवांना आवाहन आहे की त्यांनी कोणत्याही प्रतिबंधित केलेल्या जनावरांची कत्तल करू नये. मग ते गोमांस असेल किंवा उंट असतील किंवा ज्या कुठल्या प्राण्याला कत्तलीसाठी शासनाने मनाई केलेली आहे असं कुठलंही प्राणी त्याची कत्तल करू नये, त्याचं गोमांस ताब्यात ठेवू नये. असं करताना जर कुणीही आढळून आले तर त्यांची गय केली जाणार नाही, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांना जेलमध्ये टाकलं जाईल.
ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि इतर सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली केली गेली. तर या कारवाईचं कोपरगावकरांनी कौतुक केलंय. शंकर दुपारगुडेसह महेश भोर, C news Marathi, Kopargaon.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.